नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. दसऱ्याच्या दिवशी करा हे 18 उपाय, आर्थिक समस्या होतील दूर, घरात सुख-समृद्धीची होईल भरभराट. नंबर 1, दसऱ्याला शनिदेव आणि बजरंगबली हनुमानाची पूजा. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार जे लोक बजरंगबली हनुमान यांचे भक्त असतात आणि नियमित हनुमान चालिसाचे पठण करतात त्यांना शनिदोष लागत नाही. जर तुमच्या कुंडलीत शनिदोष असेल तर दसऱ्याला बजरंगबली हनुमान आणि शनिदेवाची पूजा केल्याने सर्व दोषांचे निवारण होईल. नंबर 2, घरात शमीचे रोप लावून त्याची पूजा करा. ज्या लोकांच्या कुंडलीत शनी संबंधित कुठलेही दोष असतील त्यांनी दसऱ्याच्या दिवशी शमीचे पूजन करावे. याशिवाय घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचे रोप लावावे. यामुळे कुंडलीतील शनिदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. नंबर 3, नारळाच्या उपायाने दूर करा शनिदोष. हिंदू धर्मात नारळाला शुभ मानतात. दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाच्या वेळेस एक पाणी असलेला नारळ घ्या, त्याला 21 वेळा आपल्या डोक्याभोवती ओवाळून अग्नीत टाकून द्या. या उपायामुळे शनिदोष दूर होतील आणि सुख-समृद्धीची प्राप्ती होईल. नंबर 4, तेलाचा दिवा लावा. ज्या लोकांच्या कुंडलीत शनी संबंधित दोष आहे आणि ज्या लोकांना शनीची साडेसाती किंवा ढय्या चालू आहे त्यांनी दसऱ्याच्या दिवशी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने त्रास समस्या दूर होतील. नंबर 5, रामचरित मानसचे पठण करा. जर कुंडलीत शनिदोष असेल तर त्याच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी दसऱ्याला घरात सुंदरकांड आणि रामचरित मानसाचे पठण करणे अत्यंत शुभ असल्याचे मानले जाते. नंबर 6, आर्थिक वृद्धीचे उपाय. दसऱ्याला आपण आपट्याचे पानं देऊन सोने लुटणे असे म्हणतो, पण खरोखरच त्या दिवशी आपट्याच्या पानांची पूजा करून ते जास्तीत जास्त लोकांना दिले असता लाभ होतो. शिवाय त्या दिवशी लक्ष्मीरूपी केरसुणीची पूजा केल्याने वर्षभर आर्थिक वृद्धी होत राहते. उपाय सोपा वाटत असला तरी प्रभावी आहे, करून बघा. नंबर 7, गुप्तदान करा. दसऱ्याला संध्याकाळी लक्ष्मीची पूजा केल्यानंतर गुप्तपणे गरीब लोकांना दान केल्यास घरातील दारिद्र्य नाहीसं होतं, घरात गरिबी राहत नाही, तसेच आर्थिक लाभ मिळतो. गरिबांना गुप्तपणे अन्न, झाडू आणि कपडे दान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घराची भरभराट होते. नंबर 8, अपराजिताची फुलं तिजोरीत ठेवा. दसऱ्याच्या दिवशी पूजा करताना लक्ष्मी देवीला अपराजिताची फुलं अर्पण करावी. यानंतर ही फुलं तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी पैशाच्या पाकिटात ठेवा. असं केल्याने तिजोरी कधीच रिकामी राहत नाही. दसऱ्याच्या दिवशी चंद्राला अपराजिताची फुलं अर्पण केल्याने जीवनात सुखशांती कायम राहते. नंबर 9, शस्त्रपूजन करा. विजयादशमीला शस्त्रांची पूजा केल्याने सर्व कार्य सिद्धी होतात असे म्हणतात. विजयाचे वरदान मिळते. या दिवशी लोक वाहने, यंत्रे, वाद्य, सर्व उपकरणं यांची पूजा करतात, जे त्यांच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग आहे. त्यांची पूजा करून दसऱ्याला अर्पण केल्याने प्रगती होते असे मानले जाते.
नंबर 10, दान करा. दसऱ्याच्या दिवशी पिवळ्या कपड्यात नारळ गुंडाळून मिठाई आणि पवित्र धागा राम मंदिरात दान केल्याने व्यवसायात फायदा होत असल्याचे मानलं जातं. असं केल्यास व्यवसाय दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट वाढतो असे मानलं जातं. नंबर 11, देवीची पूजा करा. दसऱ्याच्या दिवशी अपराजिता देवीची पूजा केल्यास देखील प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. तुम्ही कोणत्याही कामात मागे पडत नाही. मंत्राचा जप करा. नोकरी आणि व्यवसायात ज्या व्यक्तीला अडचण येत आहे त्यांनी दसऱ्याच्या दिवशी दुर्गा देवीची पूजा करावी. देवीला 10 फळं अर्पण करावी. फळं अर्पण करताना ओम विजय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे तुमच्या नोकरीबाबतच्या अडचणी दूर होतील. दसऱ्यापासून रोज श्रीराम देवी किंवा तुमच्या उपास्य देवतेच्या नामाचा रोज न चुकता 108 वेळा जप करा. पुण्य संचय होईल आणि आयुष्यातील अडचणी दूर होऊन सन्मानाची वाट दिसू लागेल. नंबर 13, हवन करा. दसऱ्याच्या दिवशी हवन करण्याची परंपरा आहे. यासोबतच घरातील एखादा सदस्य दररोज आजारी पडत असल्यास दसऱ्याच्या दिवशी त्याच्या डोक्यावरून एक नारळ 7 वेळा ओवाळावा आणि रावण दहनाच्या जागी टाकावा. नंबर 14, शमीचं झाड लावा. दसऱ्याच्या दिवशी शमीचं झाड लावल्यास किंवा संध्याकाळी शमीच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनीची साडेसाती कमी होऊ शकते. नंबर 15, नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. दसऱ्याच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात एका भांड्यात अपराजिताची फुलं ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहील. घरगुती त्रासातूनही सुटका होईल. नंबर 16, मुख्य प्रवेशद्वारावर लिंबू मिरची लटकवा. दसऱ्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लिंबू आणि हिरव्या मिरच्यांचा हार लावण्याची जुनी परंपरा असल्याचे सांगितले जाते. असे मानले जाते की यामुळे घरात वाईट नजर किंवा नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. हा उपाय करण्यासाठी दसऱ्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून लिंबू आणि मिरचीचा हार तयार करा आणि तो तुमच्या मुख्य दरवाजावर लटकवा. या उपायामुळे केवळ नकारात्मकता दूर होत नाही तर संपत्ती आकर्षित करण्यास देखील मदत होते. दसऱ्याच्या दिवशी हा उपाय केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते असे म्हटले जाते. नंबर 17, आर्थिक लाभासाठी लिंबूचा असा करा उपयोग. घरामधील संपत्ती आणि सकारात्मकता वाढवण्यासाठी लिंबूचा हा उपाय करणे फायदेशीर ठरतो. लिंबूचा हा उपाय करण्यासाठी सर्वात प्रथम लिंबू स्वच्छ धुवून घ्या आणि त्यांची सालं काढून घ्या. ही सालं एका भांड्यामध्ये घेऊन त्यावर थोडी हळद आणि तांदळाचे दाणे शिंपडा. ही सालं तुमच्या देवाऱ्याजवळ नजरेआड ठेवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नदीत बुडवा किंवा घराबाहेरील झाडाखाली ठेवा. असे उपाय केल्यास घरातील नकारात्मकता दूर होते आणि संपत्ती निर्माण होण्यास मदत होते.
नंबर 18, लिंबाच्या सालीचा दिवा लावणे. दसऱ्याच्या एक दिवस आधी लिंबाच्या साली उन्हात वाळवा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी रात्री या सालीपासून दिवा बनवा आणि तो मुख्य प्रवेशद्वाराजवळ किंवा बाल्कनीत मोकळ्या जागेत ठेवा. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होतेच आणि देवी लक्ष्मीचे अस्तित्व देखील राहते. जर तुम्ही लिंबाच्या सालीपासून दिवा बनवला असाल तर हा उपाय करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. म्हणजेच सुख समृद्धी वाढवण्यासाठी हा उपाय उपयुक्त ठरू शकतो. त्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते आणि कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.